मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी लोक रस्त्यावर बसून आहेत. आज सकाळी आमदार सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबीय आणि ग्रामस्थांची भेट घेतली. यातील 3 आरोपी पकडल्याची माहिती समोर येत आहे. परंतु यातील खरा मास्टरमाइंड पकडला जावा ही ग्रामस्थांची आणि बीड जिल्ह्यातील जनतेची भूमिका आहे. बीड जिल्हा कायम दहशत, दबाव याखाली वावरत आला आहे. घराणेशाहीची परंपरा म्हणजे नवाबांची हुकूमत, सुलतानांची सल्तनत अशा रुबाबात इथे rajkaran केलं जातं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या. ऐन राजकारणाच्या धामधुमीत हे प्रकरण झालं म्हणून प्रकाशात आलं असं देखील म्हणता येईल. कारण असे अनेक प्रकार राजरोस बीड जिल्ह्यात होतात. खंडणी, अपहरण आणि खून यांच्या बातम्या रोज वर्तमानपत्रात वाचायला मिळतात. त्याचं होतं काय? गुन्हे दाखल होतात का? त्यांना शासन शिक्षा होते का? रोज शेकडो प्रकरणं पोलीस चौक्यातच दाबले जातात. अगदी हातगाड्यावाला ते भाजीमंडीत भाजी विकणाऱ्यापासून ते व्यापारी, अधिकारी यांच्याकडून खंडणी गोळा करणाऱ्या टोळ्या आहेत, गुंड आहेत. हा कोट्यावधीचा मुद्देमाल कोणाच्या खिशात जातो? निवडणुका लढायच्या, निवडून यायचं ते यासाठीच. परंतु पापाचा घडा भरतो असं म्हणतात. म्हणून या घटनेच्या निमित्ताने का होईना आमदार प्रकाश सोळंके आणि आमदार संदीप क्षीरसागर यांनी रास्त मागणी केली आहे. या प्रकरणाचे मास्टरमाइंड शोधून त्यांना शिक्षा झाली पाहिजे, SIT चौकशी झाली पाहिजे. वडवणीचा एक कार्यकर्ता तर माजी मंत्री राहिलेल्या आमदार प्रकाश सोळंके यांच्या बापावर बोलतो. आमदाराला नागडा करून मारण्याची भाषा करताना, कर्मचाऱ्यांना अरेरावी करतानाची भाषा करतो. ते सहज म्हणून नाही, त्या आड आतंकवादाचा, दहशतीचा उन्माद दडलेला आहे. ही ताकद, हे सहकार्य, हे बळ ज्या राजकीय यंत्रणेतून, ज्या व्यक्तीकडून पुरवले जाते त्यांच्यापर्यंत तपासाचे धागेदोरे शोधले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था नांदेल आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला असे म्हणता येईल. नसता निजामशाहीला सुरुवात आणि रजाकारांचा उदय झालेलाच आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.